संध्याकाळच्या वेळेस आपण जर का असं थोडंफार बाहेर जाऊन आलो काही कामानिमित्त तर घरी आल्यानंतर चपाती भाजी बनवण्याचा जाम कंटाळा येतो नाही का. यावेळेस झटकीपट असं काहीतरी बनवून ना पटकन असं रिलॅक्स बसावं वाटतं. त्याच वेळेस बनला जाणारा प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये महाराष्ट्रीयन मसाले भात याची रेसिपी मी कशी बनवते ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार, माधवीस प्लेटरमध्ये मी माधवी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. इथं मी दोन वाटी तांदूळ घेत आहे. हा कोलम तांदूळ आहे. हा स्वच्छ असा धुवून ना मी पाणी टाकून ठेवलेलं आहे, त्यामध्ये भिजत ठेवलेला आहे तांदूळ. आता आपण एक फ्रेश मसाला बनवणार आहोत. तीन लवंग, एक दालचिनी आणि एक चमचा धने टाकून अगदी खलबत्त्यामध्येच मी हे कुटून घेत आहे. अगदी फ्रेश मसाला बनवणार आहोत. तुम्ही हे मिक्सरमध्ये पण कुटू शकता, पण मिक्सरमध्ये एवढी थोडीशी क्वांटिटी छान वाटली जात नाही, म्हणून खलबत्ताच अगदी बेस्ट आहे. आता हा फ्रेश मसाला बनवलेला आहे आपण. खूप जास्त पण मसाले टाकणार नाही आहोत त्याच्यामध्ये, अगदी माइल्ड असा फ्लेवरचा ना आपण मसाले भात बनवणार आहोत. तुम्हाला जास्त मसाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मी इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत पहा. गाजर, बीन्स, कांदा, शिमला मिर शिमला मिरची नाही सॉरी हिरवी मिरची, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, मटार घेतलेला आहे आणि एक वांगा आणि एक बटाटा ना मी वाटीमध्ये कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता अगदी पटकन बनवायचा आहे आपल्याला हा भात, तर मी कुकरमध्येच बनवत आहे. अगदी झटकीपट बनवून तयार होतं. तीन चमचे तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकत आहे. मोहरी मस्त अशी फुलू द्यायची आहे आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे, एक तमालपत्र किंवा अर्धच तमालपत्र आहे, एक वेलची आणि एकच चक्री फूल टाकलेलं आहे. थोडंसं परतवून घेतलं की कढीपत्ता टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये, छान असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर एक कांदा टाकलेला आहे कट केलेला. कांदा इथं खूप जास्त गोल्डन ब्राऊन वगैरे काही करायचं नाही आहे, अगदी मिनिटभरासाठी परतवायचं, थोडासा मऊ पडू द्यायचा फक्त. त्यानंतर ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी मधून कट करून त्या टाकलेल्या आहेत. मी मिरच्या तशा अख्ख्याच ठेवल्यात, म्हणजे मुलींना ना पटकन असं बाजूला काढता येतात त्या मिरच्या, त्यासाठी. अद्रक लसूणची पेस्ट टाकली अर्धा चमचा आणि मिनिटभरासाठी परतवून घेतलेले आहेत. अद्रक लसूणचा पूर्णपणे कच्चापणा जाईपर्यंत. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, थोडंसं टोमॅटो परतवून घेतले, खूप जास्त काही असं त्याला शिजवून असं गाळ केले नाही. त्यानंतर गाजर, बीन्स टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आता यामध्ये आपण ज्या राहिलेल्या भाज्या आहेत मटार, वांगं, बटाटं ते देखील टाकून घेऊया. इथं जे मी हे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत ना ते चौघांसाठी, म्हणजे हजबंड वाईफ आणि दोन मुलं जर का असतील ना तर त्यांच्यासाठी अगदी बरोबर प्रमाण आहे. आमच्या घरामध्ये मध्ये तसंच आहे, दोन आम्ही नवरा बायको आणि दोन मुली, म्हणजे अगदी बरोबर प्रमाण आहे. म्हणजे चपाती भाजी जरी नसेल ना तर फक्त भातावरती, म्हणजे रात्री एवढा भात पुरतो एका वेळेस, असं आहे हे प्रमाण. आता यामध्ये मी पावडर मसाले टाकलेत, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि जो आपण मसाला कुटून घेतला होता बारीक करून तो मसाला टाकलेला आहे. अगदी मिनिटभरासाठी आपण हे परतवून घेऊया सगळं.
आणि याच्यावरती ना झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया. मी कुकरचं इथं टोपण पूर्ण असं लावलेलं नाही आहे, फक्त जस्ट वरून असं अलगद असं ठेवलेलं आहे. मिनिटभरासाठी मी याची वाफ काढून घेतलेली आहे. पहा, अगदी मसाल्यांचा एवढा मस्त घमघमाट येत होता ना किचनमध्ये, खूप जास्त असं मस्त सुगंध येत होता. आपल्या भाज्या देखील छान परतलेल्या आहेत पहा इथं, अगदीच मस्त दिसत होते. आता दोन वाटी तांदूळ घेतलेलं होतं तर त्यासाठी साडेतीन वाटी पाणी लागणार आहे आपल्याला इथं, कुकरमध्ये बनवत आहोत म्हणून. आणि जर का तुम्ही पातेल्यामध्ये ओपन पॉटमध्ये बनवत असाल ना तर चार वाटी पाणी टाका तुम्ही तिथं. इथं साडेतीन वाटी पाणीमध्ये ना अगदी बरोबर शिजतो भात, म्हणजे मोकळा सुटसुटीतही होतो आणि पण तितकाच मऊही होतो. कारण खूप मोकळा फटफटीत भात झाल्यानंतर पण ना मुलांना नको वाटतं ते खायला, म्हणजे माझ्या मुलींना तरी असं अडकल्यासारखं वाटतं ना ते, म्हणून मग मऊही झाला पाहिजे पण तितकाच मोकळाही झाला पाहिजे, असं हे प्रमाण आहे. साडेतीन वाटी पाणी अगदी बरोबर. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ तुम्ही चेक करा टाकल्यानंतर, म्हणजे मीठ अगदी बरोबर पाहिजे या भाताला. असं सप्पक असेल ना, मीठ कमी असेल तर मजा येत नाही तेवढी. बरोबर मीठ चेक केले मी, मीठ अगदी बरोबर होतं. त्यानंतर जो आपण तांदूळ धुवून घेतलेला होता तांदूळ टाकलेला आहे मी याच्यामध्ये. मस्त अशी उकळी येण्याची वाट पाहिली मी. उकळी आल्यानंतर वरून मस्त अशी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे पहा. आणि आता आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊन ना कुकरचं टोपण लावून घेऊया. आणि कुकरचं टोपण बंद करून अगदीच मंद गॅसवरती ना दोन शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या आहेत आपण याच्या. दोन शिट्ट्यांमध्ये अगदी मस्त भात शिजतो. आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर पण ना त्याचं त्याचं त्याला पूर्ण स्टीम जाऊ द्या, त्याची त्याची वाफ जाऊ द्या, असं जबरदस्तीने तुम्ही स्टीम काढू नका त्याची. दोन शिट्ट्या आणि ते तेवढी वाफ त्याची मनाने गेली ना की अगदी भात आपला मस्त शिजतो. आता भातासोबत पापड तर पाहिजेच नाही का, काही डाळ नाही आहे भाजी नाही आहे तर पापड तर पाहिजेच. मग तुम्ही पाहत आहात इथं पूर्ण स्टीम गेलेली आहे कुकरची आणि अगदी मस्त असं भात आपला बनवून तयार झालेला आहे. मी पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहत आहात अगदी मोकळा पण झालेला आहे, पण असं खूप असं मॅशी असं पूर्ण असं मऊ पण झालेलं नाही आहे. मोकळा पण आहे पण तितकाच तांदूळ मऊ देखील आहे. असा हा भात बनवून तयार होतो. मुलं देखील अगदी आवडीने खातात, एवढा मस्त झालेला होता ना. आता आपण हॉटेलमध्ये जसं पापड देते स्टार्टर, ॲज अ स्टार्टर आपण मागव मागवतो ना स्टार्टर म्हणून की मस्त असं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, वरून थोडीशी मिरची पावडर, चाट मसाला आणि मीठ टाकायचं. एवढा भारी लागतो ना हा पापड त्या भातासोबत, खूप छान चविष्ट लागतो. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने मसाले भाताची रेसिपी करून पहा आणि तुम्ही कसं बनवता तेही नक्की मला कमेंट करून सांगा. वरून मस्त असं साजूक तूप टाकूया आणि ओलं खोबरं जर का तुमच्याकडं असेल ना आवर्जून टाका, एवढी भारी चव येते ओल्या खोबऱ्याने ना या भाताची, खूप छान चव येते. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे ज्याने की बघायलाच एवढं छान दिसत होता ना हा भात, दिसायलाच एवढा मस्त, तर तुम्ही कल्पना करू शकता चवीला किती छान झालेला असणार आहे हा भात, एवढा मस्त झालेला होता. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तुम्ही तर नक्कीच सबस्क्राईबही करा चॅनलला. आणि तुमचे जर का काही सजेशन असतील, मला काही सांगायचं असेल किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने हा भात बनवता हे जरी तुम्ही मला कमेंट करून सांगितलं ना तरी मला नक्कीच आवडेल ऐकायला. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, मस्त ट्रायवाली आहे ही रेसिपी, नक्कीच घरात सगळ्यांना आवडेल. आणि संध्याकाळच्या वेळेस चपाती भाजी नसेल ना, अगदी बेस्ट ऑप्शन आहे हा. भेटूया पुन्हा एकदा मग.